सर्वांना विनम्र आवाहन आहे की बार्शी नगर परिषद बार्शीच्या सार्वत्रिक निवडणूक 2025च्या नियोजनासाठी महाविकास आघाडी व समविचारी पक्ष व समविचारी संघटना यांच्या वतीनं सोमवार दिनांक 10 नोव्हेंबर 2025 रोजी सायंकाळी 5 वाजता मोरया फंक्शन हॉल, सुभाषनगर येथे विचार विनिमय बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. तरी बार्शी शहरातील विविध समविचारी पक्ष, संघटना यांचे सर्व कार्यकर्ते, बंधू भगिनी, आजी माजी पदाधिकारी, संघटना पक्षाचे पदाधिकारी यांनी त्या ठिकाणी वेळेवर उपस्थित राहावे आणि या बैठकीसाठी उपस्थित राहावे ही विनंती. कालावधी खूप कमी असल्यामुळे हेच सर्वांना निमंत्रण समजून सर्वांनी बैठकीसाठी उपस्थित राहावे. मात्र इच्छुक उमेदवारांनी किंवा कोणीही या विचारविनिमय बैठकीच्या साठी येताना शक्ती प्रदर्शन करू नये ही नम्रतेची.